नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. चिवळची भाजी ही रेसिपी आपल्यासोबत शेअर करते. ही एक औषधी भाजी आहे आणि थंड आहे गुणांनी, त्यामुळे उन्हाळ्यात ती नक्की खाल्ली पाहिजे. या भाजीवर पातळ असं कापड टाकून त्यावर लहान बाळाला झोपवलं जातं, त्यामुळे बाळाला उन्हाचा त्रास होत नाही, ऊन बाधत नाही, असं देखील या भाजीचा गुणधर्म आहे. तर पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर ही झालेली आहे पूर्वतयारी आणि चिवळ मी स्वच्छ धुवून त्याचे मुळा काढून ती बारीक चिरून घेतलेली आहे. चिवळ निवडूनसुद्धा घेतली आहे. 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. गॅसवर कढई ठेवली आहे, कढई तापली आहे, त्यामध्ये 3 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेलसुद्धा चांगलं तापलं आहे. त्यामध्ये 1 छोटा चमचा मोहरी, ती चांगली तडतडली की त्यात 1 छोटा चमचा जिरं, तेही चांगलं फुललेलं आहे. आता त्यात 2 मोठे कांदे जे बारीक चिरून घेतले ते घातलेत आणि ह्या तेलामध्ये हा कांदा चांगला परतून घेते. सोनेरी होईपर्यंत आणि मऊ होईपर्यंत झाकण ठेवून हा कांदा शिजवून घेते, म्हणजे कच्चा राहत नाही आणि त्यामुळे भाजीची चवही चांगली होते. तर कांदा मऊ होईपर्यंत चांगला शिजवून घेतला, झाकण ठेवून ठेवून शिजवून घेते आणि त्यामध्ये आता ही धुवून निवडून घेतलेली आणि चिरलेली ही चिवळ घातलेली आहे. चिवळ ही चवीला आंबट असते आणि त्यामुळे कांदा मी जास्त घेतलेला आहे भाजीसाठी. तसेच ती चिरताना आपल्याला हाताला चिकटसुद्धा लागत असते. तर यामध्ये आपण ही चिवळची भाजी मुगाची डाळ घालूनसुद्धा करू शकतो, कोरडी चिवळची भाजीसुद्धा करू शकतो. तर मी कांदा घालून पीठ पेरून करते. त्यामध्ये 1 छोटा चमचा हळद, पाव चमचा हिंग, 2 मोठे चमचे तिखट घातले, 1 छोटा चमचा गरम मसाला घातलेला आहे. तर हे सर्व मसाले घालून चिवळ आणि कांदा तेलामध्ये छान परतवून घेते, हलवून सर्व मिक्स करून घेत आहे. डाळीचं पीठ घालून ही भाजी मी करत आहे. झाकण ठेवून चिवळ चांगली मऊ होईपर्यंत शिजवून घेत आहे पहा. तर पाण्याचा अजिबात वापर मी यात करत नाही आहे आणि झाकण ठेवून जे वाफेचं पाणी त्याच्यावरच ही भाजी शिजणार आहे. तर हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, लागेल त्या प्रमाणात हे पीठ मी घालणार आहे. तर ह्या चमच्यानेच, एक मोठा चमचा आहे त्या चमच्याने 3 चमचे पीठ मी घातलेलं आहे आणि कांदा, चिवळ आणि हे डाळीचं पीठ सर्व छान हलवून मिक्स करून घेते आणि त्या अंदाजानेच पीठ थोडंसं घेणार आहे, लागेल तसं वापरणार आहे. भाजी ही खूप कोरडी पण नाही करायची आहे आणि खूप ओलसरसुद्धा अशी राहू द्यायची नाही आहे. पोळीशी भाताशी खाता येईल. तर पुन्हा पीठ थोडंसं लागणार आहे म्हणून मी पीठ पुन्हा घातलं आहे. तर एकूण 5 चमचे पीठ मी डाळीचं पीठ ह्या भाजीसाठी वापरलेलं आहे. तर पुन्हा सर्व छान मिक्स करून घेते आणि भाजी खूप छान लागते. पोळीबरोबर, पराठ्यांबरोबर, भाताबरोबरसुद्धा ही भाजी खूप छान लागते. सर्व मिक्स करून घेत आहे आणि झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेते, म्हणजे डाळीचं पीठसुद्धा झाकण ठेवल्यामुळे चांगलं शिजलं जातं, कोरडं राहत नाही.
भाजी ही झालेलीच आहे पहा जवळजवळ आणि मोकळी असं झालेली आहे. आणि मोकळी जरी असली तरी आपल्याला ती खूप कोरडीसुद्धा करायची नाही आहे, कारण ती पोळीबरोबर खाता आली पाहिजे. तर सर्विस डिशमध्ये मी ती भाजी काढली आहे. पहा, झाकण ठेवून ठेवून ही भाजी मी शिजवून घेतली आहे छान. 3-4 माणसांना पुरेशी आहे आणि 6-7 मिनिटात भाजी शिजून तयार झालेली आहे. Niralimay चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा आणि नवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. Niralimay चॅनलवर रेसिपीचे आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आहेत, आपण ते नक्की पहा. Please like, share, subscribe Niralimay channel. Thank you.